नमस्कार, स्वागत आहे तुमचे Nilam's recipesमध्ये. आपल्या सगळ्यांच्या घरी वांग्याची भाजी आठवड्यातून एकदा तरी बनतेच. मग यावेळी वांग्याची भाजी अजून एका खास पद्धतीने बनवून बघा. आज मी बनवणार आहे मसाला वांगी. या पद्धतीने कमी वेळेत अगदी हॉटेलसारखी टेस्टी आणि चमचमीत ही भाजी होते. तुम्ही एकदा नक्की तुमच्या किचनमध्ये बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया.
मसाला वांग बनवण्यासाठी मी इथे 9-10 वांगी स्वच्छ धुवून घेतली आहेत. आता आपण मसाला वांग बनवण्यासाठी लागणारे वाटण बनवून घेऊयात.
वाटण बनवण्यासाठी मी इथे 4 चमचे खोबऱ्याचा खीस, 8 ते 10 लसूण पाकळ्या, 2 चमचे भाजकी डाळ, 2 चमचे पांढरे तीळ आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. गॅसवर मी एक पॅन तापायला ठेवलं आहे. त्यामध्ये आपण भाजकी डाळ, खोबऱ्याचा खीस आणि पांढरे तीळ भाजून घेऊयात. खोबऱ्याचा खीस, पांढरे तीळ आणि डाळ मी भाजून घेतली आहे. यामध्ये लसूण आणि कोथिंबीर टाकून हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन वाटून घेऊयात. यामध्ये थोडंसं पाणी टाकून हे वाटून घेऊया. मी हे वाटण मिक्सरमधून वाटून घेतलं आहे. आता आपण वांगी चिरून घेऊयात. 4 भाग होतील अशा प्रकारे ही सर्व वांगी चिरून घ्यायची. वांगी चिरून झाली आहेत. आता या सर्व वांग्यांना आपण मीठ लावून घेऊया. अशा पद्धतीने सगळ्या वांग्यांना मीठ लावून घ्यायचं. गॅसवर मी एक कढई तापायला ठेवली आहे. त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेऊया. तेल गरम झाल्याच्या नंतर मीठ लावून घेतलेली ही वांगी आपण या तेलामध्ये तळून घेऊयात. सर्व वांगी तेलामध्ये टाकून झाल्याच्या नंतर ही 3-4 मिनिट चांगली परतून घ्यायची. आपण ही वांगी तेलामध्ये परतून घेतली तर ती नंतर पटकन शिजतात, म्हणून ही वांगी आपण 3 ते 4 मिनिट चांगली परतून घ्यायची. वांगी चांगली परतून झाली आहेत. आता मी हे एका बाउलमध्ये काढून घेते.
वांगी तळून जे तेल राहिलं आहे त्यामध्येच आपण थोडंसं तेल टाकून घेऊयात.
तेल चांगलं गरम झाल्याच्या नंतर यामध्ये थोडंसं जिरं आणि थोडीशी मोहरी टाकून घेऊयात. जिरा आणि मोहरी टाकल्याच्या नंतर मी इथे 4 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले आहेत, ते आता आपण यामध्ये टाकून भाजून घेऊयात. हा कांदा चांगला लालसर होईपर्यंत भाजून घेऊया.
कांदा चांगला भाजून झाला आहे. आता आपण यामध्ये अर्धा चमचा अद्रक लसूण पेस्ट टाकून घेऊयात. अद्रक लसूण पेस्ट टाकून घेतल्याच्या नंतर हे चांगलं परतून घ्यायचं. आता यामध्ये आपण जे वाटण वाटून घेतलं आहे ते टाकून घेऊयात. आणि हे चांगलं परतून घ्यायचं. वाटण टाकल्याच्या नंतर मी हे चांगलं परतून घेतलं आहे. आता यामध्ये मी एका टोमॅटोची प्युरी बनवून घेतली आहे, ती टाकून घेऊयात. टोमॅटोची प्युरी टाकल्याच्या नंतर हे चांगलं परतून घ्यायचं. टोमॅटो प्युरी टाकल्याच्या नंतर मी हे चांगलं परतून घेतलं आहे. आता यामध्ये आपण मसाले टाकून घेऊयात. थोडीशी हळद, थोडंसं हिंग, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा गोडा मसाला, आपला घरगुती मसाला 1 चमचा, 2 चमचे बेडगी मिरची पावडर. आता हे मसाले टाकल्याच्या नंतर हे चांगलं परतून घेऊयात. मसाले टाकल्याच्या नंतर मी हे चांगलं परतून घेतलं आहे. यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊयात. मी इथे 1 चमचा मीठ टाकला आहे. आता यामध्ये थोडासा गूळ टाकूयात. गूळ टाकल्याच्या नंतर यामध्ये शेंगदाण्यांचा कूट टाकून घ्यायचा. मी इथे 4 चमचे शेंगदाण्यांचा कूट टाकला आहे. शेंगदाण्यांचा कूट टाकल्याच्या नंतर हे चांगलं परतून घ्यायचं.
शेंगदाण्यांचा कूट टाकल्याच्या नंतर हा मसाला चांगला परतून झाला आहे. आता यामध्ये आपण ही वांगी टाकून घेऊयात. वांगी टाकल्याच्या नंतर हा मसाला चांगला यामध्ये मिक्स करून घ्यायचा. हा मसाला वांग्यांना एकसारखा लागला पाहिजे यासाठी आपण हे चांगलं मिक्स करून घेऊयात. वांगी टाकल्याच्या नंतर मी हे चांगलं परतून घेतलं आहे. आता यामध्ये आपण पाणी टाकून घेऊयात. मी गॅसवर 2 वाट्या पाणी गरम व्हायला ठेवलं होतं, ते पाणी आता आपण यामध्ये टाकून घेऊयात. पाणी टाकल्याच्या नंतर झाकण ठेवून 5 मिनिटं ही भाजी शिजवून घेऊयात. आता 5 मिनिटांनी ही मसाला वांगी तयार आहेत का ते पाहूयात. तुम्ही पाहू शकता खूप छान हा वांग्याचा मसाला दिसत आहे. हा मसाला मंद गॅसवरती शिजवून घ्यायचा. जर तुम्ही गॅस फुल ठेवला तर हा मसाला करपू शकतो, त्यामुळे मंद गॅसवरतीच हे शिजवून घ्यायचं.
अशा प्रकारे हे चमचमीत मसाला वांगं तयार झालं. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्सद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईबही नक्की करा, म्हणजे इथून पुढे येणारे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन रेसिपींसोबत.